बिडकीन येथील रस्त्यावरील खड्ड्यांमुळे त्रस्त नागरिकांचे काम बंद आंदोलन आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांची करण्यात आली पूजा या मथळ्याखाली MCN news चॅनलने बातमी प्रसारित केली होती. या बातमीची दखल घेत या रस्त्यावरील खड्डे बुजविण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे.
मागील काही दिवसांपासून समांतर जलवाहिनीचे काम कासव गतीने सुरू असल्याने निलजगाव फाटा ते शेकटा फाटा रोडवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून मोठ्या प्रमाणावर चिखलमय रस्ता झाला होता. याबाबत ग्रामपंचायत कार्यालय बिडकीन आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने वारंवार आंदोलने आणि पत्रव्यवहार करण्यात आला होता. मात्र कंत्राटदार यांनी कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्याने माजी अर्थ व बांधकाम सभापती विलास भुमरे, सरपंच अशोक धर्मे आणि उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी समांतर जलवाहिनीचे काम बंद आंदोलन छेडले होते. निलजगाव फाटा ते शेकटा फाटा आणि बसस्थानक परिसरातील खड्डे जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत काम बंद ठेवण्यात यावे अशा सूचना देखील देण्यात आल्या होत्या. तसेच काम बंद बाबतचे वृत्त MCN न्यूजने प्रसारित केले होते. यानंतर कंत्राटदार यांनी आजपासून रोडवरील खड्ड्यात मुरुम आणि खडीद्वारे खड्डे बुजवण्याच्या कामाला सुरुवात केली आहे. याबाबत नागरिकांनी MCN news चॅनलचे आभार मानले आहे. Ravindra Gaikwad, MCN news, Bidkin, Chhatrapati Sambhajinagar.